निवडणुकांचं वारं वाहू लागलं की कार्यकर्त्यांना, पक्षनिष्ठावंतांना उमेदवारीचे वेध लागतात. पण मोठ्या पक्षांकडून प्रत्येकाला संधी मिळतेच असं नाही. अशावेळी नाराज झालेले काही जण स्वतःचा पक्ष काढून राजकीय नशीब आजमावतात. सध्या देशातल्या राजकीय पक्षांची संख्या बघाल तर चक्रावून जाल. सध्याच्या घडीला नोंदणीकृत असलेल्या राजकीय पक्षांची संख्या 2500हून अधिक आहे. आकडा मोठा आहे आणि त्यात तो वाढतच चाललाय. आता यामध्ये राष्ट्रीय पक्ष नेमके किती, वर्षागणिक ही आकडेवारी कशी वाढत गेली, कोणत्या पक्षांचा राष्ट्रीय दर्जा गेला, कुणाला तो मिळाला, हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय For The People news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण For The People न्यूजला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. सध्या निवडणूक आयोगाकडे नोंदणी असलेल्या अशा पक्षांची संख्या 2500च्या पुढे गेली आहे. देशात 1951 साली झालेल्या लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीत 53 राजकीय पक्ष रिंगणात उतरले होते. आता राजकीय पक्षांची संख्या 2500च्या वर पोहोचली आहे. आता एकीकडे ही आकडेवारी वाढत असताना गेल्या 7 दशकांत राष्ट्रीय पक्षांचा आकडा 14 वरून 6 पर्यंत खाली घसरलाय. भारतातील निवडणुकांच्या इतिहासाचा आढावा घेणारे लीप ऑफ फेथ हे पुस्तक निवडणूक आयोगाने प्रकाशित केलं आणि याच पुस्तकात याविषयीची माहिती देण्यात आली आहे. देशामध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक ही 1951-52 या कालावधीत झाली. 1952 मध्ये एकूण 14 राष्ट्रीय पक्ष होते. Congress, CPI, Samajwadi पक्ष, Bharatiya Jansangh, All India Schedule Caste Federation, Bolshevik Party of India, Revolutionary Socialist Party, Marxist Forward Bloc, All India Forward Bloc Ruikar गट, अखिल भारतीय रामराज्य परिषद, अखिल भारतीय हिंदू महासभा, भारतीय क्रांतिकारी कम्युनिस्ट पार्टी, कृषिकर लोक पार्टी आणि किसान मजदूर प्रजा पार्टी. या 14 पक्षांपैकी काही पक्षांचं राजकीय अस्तित्व संपलं. 1992 मध्ये या राष्ट्रीय पक्षांची संख्या निम्मी होऊन केवळ 7 वर आली. यामध्ये भारतीय जनता पार्टी, congress, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, जनता दल, जनता पार्टी आणि लोकदल हे 7 पक्ष होते. पुढे 1996 मध्ये Congress, All India Congress Tiwari, Bhajap, Bharatiya Communist Party, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, जनता दल, जनता पार्टी आणि समता पार्टी हे 8 राष्ट्रीय पक्ष होते. 2014 मध्ये ही संख्या 6 वर आली. तेव्हा भाजप, congress, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, राष्ट्रवादी congress आणि बहुजन समाज पक्ष हे 6 राष्ट्रीय पक्ष होते. 2019 मध्ये यात तृणमूल काँग्रेसची वाढ झाली. आता यातील तृणमूल congress, राष्ट्रवादी congress आणि भारतीय कम्युनिस्ट पार्टी यांचा राष्ट्रीय पक्षांचा दर्जा काढून घेण्यात आलाय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, एखाद्या राजकीय पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळतो कसा किंवा तो जातो कसा?
तर त्यासाठी काही निकष आहेत. विधानसभा किंवा losabha निवडणुकीत त्या पक्षाला 4 किंवा जास्त राज्यांमध्ये वैध मतांपैकी कमीत कमी 6% मतं मिळाली पाहिजेत. losabha निवडणुकीत कमीत कमी 4 जागा मिळाल्या पाहिजेत. losabha निवडणुकीत त्या पक्षाला एकूण जागांपैकी कमीत कमी 2% जागा मिळाल्या पाहिजेत आणि या जागा कमीत कमी 3 राज्यांमधून निवडून आल्या पाहिजेत. पक्षाला कमीत कमी 4 राज्यांमध्ये प्रादेशिक पक्षाचा दर्जा मिळाला पाहिजे. या निकषांत पक्ष जेव्हा बसत नाही तेव्हा त्या पक्षाचा राष्ट्रीय दर्जा काढून घेतला जातो. आता सध्या देशात 6 राष्ट्रीय पक्ष आहेत. मे 2023 मध्ये भारतीय निवडणूक आयोगाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार देशामध्ये 6 राष्ट्रीय पक्ष असून राज्य पक्षांची संख्या 54 आहे. याशिवाय 2567 अपरिचित राजकीय पक्ष आहेत. भारतीय जनता पक्ष, बहुजन समाज पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय राष्ट्रीय congress, नॅशनल पीपल्स पार्टी आणि आम आदमी पार्टी हे निवडणूक आयोग मान्यताप्राप्त राष्ट्रीय राजकीय पक्ष आहेत. जे 2500हून अधिक राजकीय पक्ष आहेत त्यातील बरीच नावं क्वचितच तुम्ही कधी ऐकली असतील. अपनी जिंदगी अपना दल, गरीब आदमी पार्टी, तुम्हारी मेरी party, Raita Bharat party, pyramid party of India, all pensioners party, lemon party, voters independent party यांसारखे पक्षही नोंदणीकृत आहेत. याशिवाय गरीब बेरोजगार विकास पार्टी, सबसे पार्टी, देवता दल, अंजान आदमी पार्टी, अपना किसान पार्टी, भारतीय महापरिवार पार्टी, बहुजन हसरत पार्टी, आपकी अपनी पार्टी, स्वच्छ स्वास्थ्य स्वावलंबी जन party, Mazdoor party, lovers party, religion of man अशा नावांची पक्ष अस्तित्वात आहेत. हे सर्व नोंदणीकृत पण मान्यता नसलेले राजकीय पक्ष आहेत, ही वेगळी बाब आहे. त्यांच्याकडे स्वतःचं कोणतंही निश्चित निवडणूक चिन्ह नाही. निवडणूक आयोगाने जारी केलेल्या मुक्त निवडणूक चिन्हांमधून त्यांना त्यांचं चिन्ह निवडावं लागतं. त्यांच्या उमेदवारांना प्रत्येक क्षेत्रात एकच निवडणूक चिन्ह मिळावं असंही नाही. त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रातून वेगवेगळ्या चिन्हांवर लढावं लागेल. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटनुसार सध्या भारतीय गणवार्ता पक्ष, संयोगवादी पक्ष आणि कल्याण राज्य प्रगती पक्ष या राजकीय पक्षांच्या नावाने नोंदणीसाठीचे अर्ज प्रलंबित आहेत. आपल्या राज्यात maharshtraत सामान्य जनतेला परिचित असणारे मोजकेच 20 ते 25 पक्ष असतील. Bhajap, Shivsena, Congress, Rashtrawadi Congress, Manase, Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India, Swabhimani Shetkari Sanghatana, Prahar असे काही मोजके आणि महत्त्वाचे पक्ष आहेत. पण या खेरीजही maharshtraत असे शेकडो छोटे मोठे पक्ष आहेत. या छोट्या मोठ्या पक्षांनी त्यांची रीतसर नोंदणी राज्य निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. मोठ्या पक्षांसोबतच काही वेळा हे छोटे पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपली चमक दाखवून देतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.